जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 36वा.
द्यूतं छलयतामस्मि तेजः तेजस्विनाम् अहं जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववताम् अहम्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, सर्व फसवणुकीत मी जुगार आहे. सर्व तेजस्वी लोकांमधले मी तेज आहे. सर्व विजय लोकांमधला मी विजय आहे. सर्व संकल्पांमध्ये मी श्रेष्ठ संकल्प आहे आणि सर्व सद्गुणांमध्ये मी श्रेष्ठ सद्गुण आहे. जुगार हा काही नियम आणि तत्वांसह संरचित केलेली प्रक्रिया आहे आणि ती इतरांची संपत्ती हडप करण्यासाठी वापरली जाते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो जुगार आहे आणि त्या जुगारात त्यांनी आपले उच्च तत्व ठेवले आहे. प्रतिभा, तेजस्व ही तल्लख लोकांची मोठी संपत्ती आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते ते तेज किंवा ती प्रतिभा आहे आणि त्या तेजात त्यांनी आपले उच्च तत्व ठेवले आहे. विजय ही यशाची उपलब्धी आहे आणि सर्वांनाच आवडते. संकल्प म्हणजे काहीतरी करण्याचा दृढ निश्चय आणि चांगुलपणा हा नैतिकदृष्ट्या चांगला असण्याचा गुण आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो विजय, संकल्प आणि चांगुलपणा किंवा सद्गुण आहेत आणि त्यांनी त्यांमध्ये त्यांचे तत्व किंवा अंश ठेवला आहे. जेव्हा जेव्हा आपण जुगार हा शब्द ऐकतो, जेव्हा आपल्याला तेज किंवा प्रतिभा जाणवते, जेव्हा आपल्याला यश मिळते, जेव्हा आपण दृढनिश्चय करतो आणि जेव्हा आपल्याला स्वतःमध्ये चांगुलपणा जाणवतो, तेव्हा आपण त्यांमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचे अस्तित्व ओळखून श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे स्मरण करूया. श्रीकृष्ण परमात्म्यांनी स्वतः आपल्या धर्मग्रंथात घोषित केले आहे की जुगार हे एक पाप आहे. आपण जुगार खेळू नये.
श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
द्यूतं छलयतामस्मि तेजस्तेजस्विनामहं जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववतामहम्. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो.
हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद Bhagawad गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
द्यूतं छलयतामस्मि तेजः तेजस्विनाम् अहं जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववताम् अहम्. ॐ द्यूतं छलयतामस्मि तेजस्तेजस्विनामहं जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववतामहम्. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.